Hi friends, Rucha recipe चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी आज काकूंच्या घरी आले होते आणि काकूंनी एवढे मस्त लाडू बांधले होते ना, तर म्हणलं आज मी सर्वांसोबत शेअर करते त्यांचे लाडू. खरंच खूप सॉफ्ट सॉफ्ट झाले होते, खूप मस्त झाले होते. मी तुम्हाला आज स्टेप बाय स्टेप त्यांच्या हाताचे लाडू दाखवते. हे बघा, मी तुम्हाला फोडून दाखवते किती मस्त झालेला आहे लाडू. तर काय काय लागेल मी ते सांगते. साखर घेतली आहे, काजू घेतलेत, किशमिश घेतलेत, बारीक वाटून इलायची घेतली आहे आणि बदाम घेतलेत आणि दीड किलो बेसन घेतले काकूंनी. किती काय काय घेतले, किती प्रमाणात घेतले ते सर्व सांगते मी तुम्हाला पुढं, तर पूर्ण व्हिडिओ पहा. बेसनचं बॅटर बनवण्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये काकूंनी बेसन घेतले आणि लागेल तसं पाणी घालून त्या बॅटर बनवून घेत आहेत. फूड कलर घातला आहे थोडासा, कलर खूप मस्त येतो फूड कलरने म्हणून. त्यांनी सर्व पीठ एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि बॅटर बनवून घेत आहेत. आता थोडं थोडं पाणी घालून छान बॅटर बनवून घेत आहेत. मी तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे. पाणी एकदमच नाही घालायचं, नाहीतर खूप पातळ बनतं पीठ आणि आपल्याला जास्त पातळ पण नाही बनवायचं आणि जास्त घट पण नाही बनवायचं. आता बॅटर थोडंसं मुरायला ठेवायचं आहे, तोपर्यंत तेल गरम करून घेऊ आपण. थोडंसं पीठ घालून बघितलं आहे काकूंनी आणि तेल पण छान गरम झालं आहे. सोऱ्या घेतला आहे आणि सोऱ्यामध्ये मोठ्या आकाराची जी होलची चाळणी असते ना ती लावली. आता सोऱ्यामध्ये बेसनचे पीठ घालत आहेत. त्यांनी या बेसनच्या बॅटरमध्ये अजिबात सोडा वगैरे काहीच घातलेला नाही आहे. तेल मस्त तापलं आहे, आता शेव करून घ्यायची आहे. हे बघा, मस्त शेव करून घेत आहेत काकू. आणि शेव आपल्याला कुरकुरीत नाही तळायची, सॉफ्टच राहू द्यायची आहे. अगदी दोन ते तीन मिनटं छान परतून घ्यायचं शेवला आणि काढून घ्यायची. आपल्याला शेव सॉफ्ट राहू द्यायची आहे, जास्त कडक नाही करायची. आपण बाजारामधनं आणतो ना कुरकुरीत अशी शेव, तशी आपल्याला अजिबात करायची नाही आहे.
काकू म्हणतायत आपल्याला जी शेव आहे ती आपल्याला सॉफ्टच राहू द्यायची आहे, फक्त आपल्याला छान परतून घ्यायची आहे, म्हणजेच थोडंसं तळून घ्यायचं आणि सॉफ्ट झाली की काढून घ्यायची. आपल्याला आपण नाही का असं ठेवतो ना की नाही का कडक होण्यासाठी मीडियम आचेवरती, तर कडक अजिबात नाही होऊ द्यायची, लगेच काढून घ्यायची. दोन्ही साईडनं छान त्या भाजून घेत आहेत, म्हणजे सॉरी तळून घेत आहेत. इकडे दुसरी शेव तळत आहे तोपर्यंत पहिली जे शेव काढून आपण घेतली त्याला एका साईडला काकू बारीक करून घेत आहेत. लगेच गरम गरमच छान बारीक करून घेत आहेत. हे बघा मस्त तळून झाली आहे. आता काढून घ्यायची आहे शेव. तुम्ही शेवला मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकतात किंवा हाताने पण करू शकतात गरम गरम. म्हणजे एवढी पण गरम गरम बारीक नका करू, थोडंसं थंड झालं की मग बारीक करायला घ्या. याचप्रमाणे सगळे शेव आपण काढून घेऊ, म्हणजे सगळं शेव आपण तळून घेऊया आणि बारीक करून घेऊ. याचप्रमाणे आपण सगळे शेव करून घेऊ. कधी पण लक्षात ठेवायचं, इकडं आपण तळायला टाकली शेव की दुसऱ्या साईडने जी पहिले काढून घेतली होती शेव तिला बारीक करून घ्यायचं. म्हणजे जोपर्यंत सॉफ्ट आहे तोपर्यंत लगेच बारीक करून घ्यायचं. सगळे शेव बनून आता तयार आहे आणि काकू इथं बारीक पण करून घेत आहेत शेव. लाडूसाठी पाक बनवण्यासाठी इथे एक मोठी कढई ठेवली आहे, तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा करू शकतात. आणि त्या कढईमध्ये काकूंनी दोन ग्लास पाणी घातलं आहे आणि सव्वा किलो आपल्याला इथं साखर घालायची आहे त्या पाण्यामध्ये. आणि आता आपल्याला एक तारीचं पाक करून घ्यायचं आहे. आपण गुलाबजामुनला पाक बनवतो तसं नाही करायचं, आपल्याला एकदम घट्ट असं छान पाक बनवून घ्यायचं आहे एका तारेचं. आणि कसं चेक करायचं ते पण तुम्हाला मी सांगते पुढं. आता पाकाला उकळी फुटलेली आहे आणि साखरसुद्धा विरघळली आहे. आता त्यामध्ये आपल्याला दोन चमच दूध घालायचं आहे. दुधाने काय होतं, जे साखरेमुळं साखरेमधली घाण असते ना ती वर येते आणि ती आपल्याला घाण आपल्याला काढून टाकायची आहे. हे बघा मी दाखवते त्याप्रमाणे. हे जे काळं काळं दिसतंय ना ती म्हणजे साखरेतली घाण असते ती काढून टाकायची. बारीक केलेल्या शेवमध्ये आपण बदाम घालू. बदाम तुमच्या आवडीप्रमाणे घ्या तुम्ही. आणि काकूंनी इथे बदाम शंभर ग्रॅम घेतलेत आणि बारीक कापून घेतलेत.
काजू घालायचे आहेत. काजूसुद्धा शंभर ग्रॅम घेतला आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. किशमिश घ्यायचे ते पण घालू. त्याचबरोबर इलायचीचं पावडर करून ठेवलं आहे ते घालायचं आहे. इलायचीसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे घाला, कारण की कोणाला स्मेल जास्त आवडत नाही किंवा आवडतं, त्यानुसार तुम्ही घालू शकता. आता एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. काकूने एक छोटीशी प्लेट घेतली आहे आणि त्यामध्ये नॉर्मल पाणी घेतलं आहे आणि एक पाकाचा थेंब घातला आहे. बघा ते साखर ना अशी गोळा गोळा झाली आहे नॉर्मल पाण्यामध्ये त्या. मग ते नॉर्मल पाण्यामध्ये गोळा गोळा झाली की आपला पाक रेडी आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. आता त्यांनी गरम गरम पाक ते शेवचा आपण बारीक केलं होता भुगा त्यामध्ये घातला आहे. हे बघा त्यांनी छान व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. आधी काकू बिना तुपाचे लाडू करणार आहेत, नंतर ना तूप घालून लाडू करणार आहेत, कारण की मी तूप खात नाही, त्यामुळे काकूंनी बिना तुपाचा लाडू केला आहे माझ्यासाठी. हे बघा मस्त गोळे बांधून घेत आहेत काकू. हे बघा अजून एक मोठा लाडू दिला आहे काकूंनी माझ्यासाठी. आणि तुम्हाला को-, ज्या आकारामध्ये लाडू बनवायचे आहेत, म्हणजे लहान मोठे साईजनुसार ते तुम्ही बनवा. काकूंनी छान मीडियम आकारामध्ये लाडू बनवून घेतलेत. आता काकूंनी घातला आहे तूप. तूप आवडीप्रमाणे घाला, मिक्स करून घ्यायचे. आता काकू तुपाचे लाडू बनवत आहेत. तेलाचे लाडू साईडला ठेवलेत आणि तुपाचे लाडू साईडला काढून ठेवलेत. तुम्ही फक्त त्यांच्या हाताकडे बघा, त्या किती मस्त बांधत आहेत लाडू. ह्याच पद्धतीने आपल्याला सगळे लाडू बांधून घ्यायचे आहेत. आणि खरंच सांगते, खरंच खूप मस्त लाडू झाले होते. सगळं मतलब म्हणजे नाही का, सगळे साहित्य वगैरे, साखर वगैरे सगळं व्यवस्थित पडलं होतं त्यामध्ये, तर खूप छान लागलेत, सगळं व्यवस्थित झालं होतं आणि टेस्ट तर खूप मस्त होती. खरंच मी स्वतः खाल्ले म्हणून मला माहिती आहे, खूप मस्त झाले ते लाडू. तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला पण आवडले असतील तर नक्की तुमच्या फ्रेंड्सला आणि फॅमिलीला शेअर करा. पुन्हा पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन नवीन रेसिपींसोबत. Thank you.